नमस्कार मंडळी, मी सायली स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज सकाळी सकाळी मस्त लवकर उठले आणि फ्रेश वगैरे झाले, देवपूजा वगैरे झाली. तर आज मला मटकीची भाजी बनवायची, चला तर मग मटकी बनवून घेते. तर मला बनवायची आज मटकी, त्यासाठी मी इथं मस्त शेंगदाणे भाजून घेतले आणि आत्या करता इथं पोळ्या. लाईटीची वाट पाहून पाहून थकले आणि शेवटी खलबत्त्यात शेंगदाणे कुटले आणि शेवटी शेंगदाणे खलबत्त्यात कुटून माझी मटकी तयार झाली. आणि मम्मीने इथं चहा बनवलाय. आज आम्हाला दिवाळीची साफसफाई पण करायची आहे, तर त्यासाठी आम्ही इथले टीप वगैरे काढून घेतले, त्याच्यातला किराणा ह्या गंभील्यामध्ये भरून ठेवलाय. आता हे आज एवढं घासून काढायचे. चला मग घेते पटपट आवरून. मम्मी आणि मी मिळून दोघी पण भांडे घासतोय. मम्मी भांडे घासून देत आहे आणि मी पुसून घेते. तर आम्ही करतोय दिवाळीची साफसफाई आणि साफसफाई करताना आमच्या ज्या पापड्या त्या दिवशी ओल्या झाल्या होत्या तेव्हा आम्ही सुकवल्या होत्या थोड्याशा. आज परत मम्मी त्या सुकायला टाकू राहिल्या. आज नाही यायचा पाऊस,
आता काय सांगू बाई, भरोसा नाही त्याचा.
हे बघा आता इथं मस्त सगळं आथरलंय, तिथं वाळत टाकताय मम्मी, सुकत टाकताय. चला मी पण नेऊ लागते.
केलेले खाल्लेले.
ह्या वर्षी पापडाची कमतरता आली आम्हाला, एवढेच पापड राहिले. हे बघा आज परत सगळं सुकायला टाकलंय. आज नको पाऊस यायला फक्त. त्या दिवशी काय एवढं ओलं नव्हतं झालं, फक्त पाऊस आला होता.
गार गार झालं ना ग पण ते.
हां, फक्त गार गार झालं होतं, पण नंतर ऊनच पडलं नाही चांगलं.
आपण डब्यातच घालून दिले ना.
हां, आणि आता मस्त आज हे बघा कडक कडक ऊन पडलंय आणि आता इथं आम्ही आज सुकायला टाकतोय. कपड्या तर टाकलंय सुका सगळ्या उन्हामध्ये. हे बघा हे सगळे डब्बे घासून झाले, इकडे डब्यांची झाकणं वगैरे. आता वेळ आली आहे घर साफ करायची. आता साफसफाई करून घेऊ एकदा. पण पडद्यामध्ये जी धूळ आहे ही धूळ कुठून येते तेच कळत नाही मला.
काय?
घरामध्ये धूळ कुठून येते?
ह्या धुळे लोकांना सांगू आला.
खिडक्या बंद राहत्या, दारं बंद राहत्या, पण धूळ मात्र नक्की येते. तुम्हाला यायचंय का दार लावायला? यायचंय का? लोटून घेते. हे बघा आज आम्ही किचन साफ करायला घेतलंय अगोदर, मग त्यासाठी इथं सगळे हे डब्बे होते, हे सगळे डब्बे घासून काढले आणि वरती ज्या पडद्यामध्ये जे डब्बे वगैरे होते ते पण घासले. आता या पडद्या मला साफ करायचे.
दिवाळी साफसफाई मोड ऑन.
मम्मी मला म्हणे ड्रेस घाल, म्हणलं ड्रेस घालून याच्यात जाते, पण नंतर म्हणलं नको पडले बिडले
दिवाळी सणासुदीचं पण हात पाय मोडून घ्यायचे लोक.
ती म्हणे ती म्हणे जाऊ दे माऊ दे, मग टिप ठेवते टिपवरच घेते. म्हणजे मग तसं कर, पण तसं नको बाई.
म्हणलं जाते वर म्हणे बाई.
काय करते का आत्या?
बरं नको काढू म्हणे.
अय अय काय करते?
बरं की जाते ना.
पण जात्याचं वजन जास्त आहे ना, ते मध्ये भरडून जात असेल, छोटी आणत जात.
वरचं हे सगळं फर्निचर पुसून झालंय, मधलं साफसफाई करून झाली, पडद्यामध्ये जी धूळ होती ती पण साफ करून झाली. आणि आज मी साफसफाईच्या नादामध्ये कपडे धुवायचे विसरून गेले होते, आत्ता ध्यान आलं माझे कपडे धुवायचे बाकी. चला मग मी कपडे धुवून घेते. आणि मम्मीला त्यांना पण एक काम आलं, कुटी करायला येत आहे आमच्या घरी, तर मग त्या इथं आमचा चारा गोळा करायचा आहे, तर त्या तिकडे गेल्या आहे संतोष, मम्मी, आत्या हे इथं चारा गोळा करता येते तिघं. मम्मी त्यांचं चालू आहे कुटी काढायचं काम. हे बघा, तर मी आले होते त्यांना पाणी घेऊन. ते राहू द्या इथंच मग. हा?
पटकन काढून घे.
इथं अगोदर इथं संतोषने तिने चारा गोळा करून ठेवला होता आणि आता या कुट्टी मशीन मधून कुट्टी करताय मम्मीने. त्याचा कपडे वगैरे धुतले आणि साफसफाई करत होते, तितक्यात मम्मीने त्यांचा फोन आला की म्हणे आम्हाला प्यायला पाणी घेऊन ये. मग त्यांना पाणी वगैरे दिलं आणि आता राहिलेलं माझं जे भांडे ते लावून देते. चला तर मग, तर मी बनवते इथं चहा, कारण की मम्मी ते आले घरी कुटीचा ट्रॅक्टर घेऊन खाली करायला, त्या म्हणे चहा बनव. हे बघा कुटीचा ट्रॅक्टर घेऊन आलाय घरी. आज दिवसभर घर साफ करायचं काम चालू होतं, मग काय ब्लॉग बनवायलाच जमलं नाही. चला मस्त घर वगैरे साफ झाले, शंकर वगैरे केला, फ्रेश झाले आणि सगळ्यांसाठी इथं मस्त चहा बनवते. मस्त सगळं भांडे वगैरे घासून ठेवले, सगळं क्लीन क्लीन झालंय. तुमची झाली कुट्टी करून?
झाली बाई.
चारा उलटा करायला गेले होते, झाला का?
नाही ना, सहा आहे, राहिले ना.
असं. आणि मला उद्या जाईलच ते मग. आणि मला डांगर बनवायचं आहे, तर मम्मी मला इथं डांगर कापून देत आहे. चला आज डांगर आणि बाजरीच्या भाकरी बनवायची आहे. लाईट नव्हती तर मी अगोदर बाजरीच्या भाकरी बनवून घेतल्या. आता लाईट आली तर इथं डांगर टाकले मस्त, हे तेला तर इथं डांगर टाकले, डांगर आता तेलामध्ये मस्त परतून घेते. नंतर याच्यामध्ये शेंगदाणे आणि मिरच्या मिक्सरमधून बारीक करून टाकते. आरती करायला चाललंय पण आरती पण संपली.
सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देवम्.
स्वयंपाक झाला, टीव्ही बघितला, आता आम्हाला करायचं जेवण.
असं हा, चला जेवण करून घ्या.
आणि मम्मी आजारी पडले, कारण की मम्मी त्यांच्या माहेरी गेल्या, पाणी पिऊन आल्या, मग त्यांना झाली सर्दी.
एकदा जेवून घ्या. हा, असं.
जेवण वगैरे झालं, किचन भांडे आवरून झाले, आता फक्त बाकी राहिलं हे किचनचं घर झाडायचं. तरी चटई उचलते आणि घर झाडून घेते 5 मिनिटात. तोपर्यंत मोबाईल चार्जिंग लावते. मम्मी झोपल्या वाटतं.
आता एकत्र नाही राहते का?
बाबो.
मम्मीला बरं वाटत नाही तर मम्मी आज 8 वाजताच झोपल्या. काय काय दुखू राहिलं?
सगळं दुखत.
आता गोळी घेतल्यावर फरक पडन. झोपा मग.
कडू पडत का तोंड
तिकडून ठेवा ना खालून, इकडं काय ठेवी त्या प्यायला.
त्यांना लागत नाही.
Good night. ती खिडकी उघडून द्यायची.
खिडकीला ती दार.